यात्रा कमिटी लोणंद समस्त ग्रामस्थ मंडळ लोणंदकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा निकाल या ठिकाणी माझ्या हातामध्ये पंचाने आणून दिला, तो निकाल मी या ठिकाणी जाहीर करतोय. आजच्या मैदानात एकूण 32 फेरे पाहिले, 242 गाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्याच्यामध्ये 6 गाड्या सेमीसाठी फायनलसाठी पात्र ठरल्या आणि या ठिकाणी फायनलचा निकाल मी जाहीर करतोय. भव्य दिव्य अशा मैदानाचा काळभैरवनाथ केसरी मैदानाचा 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली गाडी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी सोनजाई देवी प्रसन्न हिंद विक्रम ठोंबरे लोणंद या गाडीचा 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली गुलाब शेळके अरुण म्हात्रे यांचा करंट पाहिला आणि त्या जोडीला शरद गोवेकर कोरेगावकरांचा सुंदर पाहिला आणि त्याच्या काळभैरवनाथ केसरी मैदानाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी. भव्य दिव्य अशा काळभैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी स्वरा विजय मध्ये फलटण या नावावरती नशीब आजमावलं आणि गाडी फायनलसाठी पंचम क्रमांकासाठी पात्र ठरली. ऋतिक शेठ दगडे, प्रशांत भैया रेटे, यशवंत महानगर, बाजी फॅन्स क्लब कर्णेपूर यांचा सुंदर पाला आणि त्या जोडीला रुपेश फौजी मिलिटरी अपशिंगे, पप्पू शेठ खिंडवाडी सातारकरांचा मैव्या त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. काळभैरवनाथ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 मधून पाली गाडी कुमारी ज्ञानदानाथ साहेब रसवंती गृह सुरूरवाई या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाले ज्ञानदा रसवंती गृह सुरूरकर आणि विजय ड्रायव्हर यांचा बादल पाल आणि त्या जोडीला विकासदादा गायकवाड वाईकरांचा सरपंच ते भव्य दिव्य असे काळभैरवनाथ केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये 3 गाड्यांमध्ये खरोखर लढत झाली. तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पाली गाडी सुजित शेठ शेळके पाटील लोणंद या गाडीचा तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली सुजित शेठ शेळके पाटील लोणंद लोणंदकरांचा राणा आणि त्या जोडीला army fans club Late Baramati express army पाहिला. ते आजच्या मैदानातील काळभैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त तृतीय क्रमांकाची मानकरी. भव्य दिव्य अशा मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून पालगाडी काळवाई प्रसन्न पप्पू शेठ क्षीरसागर लोणंद या नावावरती नशीब आजमावलं आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला पृथ्वीराज कोटवा शौर्य दैवत गोयकर लोणंद यांचा घरचा साथ पाहिला लक्ष्मणराव आणि बावऱ्या त्या आजच्या मैदानातील काळभैरवनाथ केसरी मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी. भव्य आणि दिव्य असं मैदान रितसर आणि पारदर्शक मैदान घेऊन दाखवलं लोणंदकरांनी आणि काळभैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त काळभैरवनाथ केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून पलीकडे वज्रेश्वरी प्रसन्न बाजीराव घुले पाटील मल्हार आणि पिस्तो या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली बाजीराव घुले पाटील नाशिक नगर शिर्डी आणि प्रताप शिपुले सुनील शिपुले सोमतारी फलटणकरांचा घरचा साज मल्हार आणि पिस्तो त्याच्या मैदानातील काळभैरवनाथ केसरी मैदानाचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक.